प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हे माझं शहर आहे आणि माझं शहर स्वच्छ राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मला जे शक्य आहे ते मी करण्याचा प्रयत्न करेल. अशी जर लोक चळवळ निर्माण झाली तर आपण हे नक्कीच करू शकतो.
भारत अभियानाअंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण 2021च्या स्वच्छता अभियानात नवी मुंबई शहराने सहभाग घेतला असून नवी मुंबई शहराचे नाव हे स्मार्ट सिटीच्या प्रथम क्रमांकात यावे याकरता नवी मुंबई महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार मेहनत घेताना दिसत आहे. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत नवी मुंबई महानगरपालिकेचा देशात तिसरा तर राज्यात पहिला क्रमांक आला होता. त्याच अनुषंगाने नवी मुंबई ही राज्यात नव्हे तर देशात पहिली यावी असे स्वप्न मनपा आयुक्त अभिजित बांगर यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई शहरातील प्रत्येक नागरिकांनी पाहिले आहे. त्यानुसार नवी मुंबई शहर हे कशा प्रकारे अजून सुंदर बनवता येईल या हेतूने शहरातील भिंती या रंगवण्यात आल्या आहेत. परंतु या भिंती नुसत्याच कलर केल्या नसून नवी मुंबई शहराची विविधता त्या कलाकारांनी अधोरेखित केलेली दिसत आहे. यामध्ये चित्रकारांनी कोरोनाच्या संकट काळात देशावर आलेली भयानक परिस्थिती, त्यामध्ये कोरोनाशी दोन हात करणारे कोरोना योद्धा याविषयी चित्र कलाकारांनी रेखाटले आहे. याविषयी त्यांनी बोलताना सांगितले.
नमस्कार, माझं नाव तुळशीदास रमेश वाघ. आमचा जो ग्रुप आहे स्केचो आर्ट म्हणून आम्ही या ठिकाणी स्वच्छ भारत अभियान या अंतर्गत आम्ही या ठिकाणी वॉल पेंटिंगच्या माध्यमातून जनजागृती केलेली आहे. आणि करंट इयर जे होतं ते कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे खूप अडचणी आल्यात आणि त्यातल्या त्यात स्वच्छतेचं महत्त्व पण लोकांना कळावं यासाठी आम्ही वॉल पेंटिंगच्या माध्यमातून आम्ही 10 ते 15 जणांचा ग्रुप आहे स्केचो आर्ट म्हणून, तर या ठिकाणी आम्ही वॉल पेंटिंग्स केल्या आहेत आणि बऱ्याचशा वॉल पेंटिंग्स तुम्ही बघू शकतात. आणि या ठिकाणी आम्ही जनजागृतीचं थोडंसं कार्य आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव साहिल नरेश पाटील आणि मी नवी मुंबई महानगरपालिकेचे स्वच्छ भारत अभियान याद्वारे स्केच ओव्हर आर्ट आमचं जे कॅम्पेन चालू आहे त्यामध्ये आम्ही कोरोनावरती वॉल पेंटिंग्स केलेल्या आहेत. तर त्यामध्ये बरेचसे आमच्या वॉल पेंटिंग्स आहेत ज्याच्यामध्ये म्हणजे जे जे तीन आपले हे समाजसेवक आहेत, नर्स आहे, झाडू आपले हे वाहन स्वच्छता अभियान आहेत, परत पोलीस आहेत, ह्यांनी देवांसारखे ते धावून आले आहेत आपल्यासाठी. तर त्यांना आपण हे रिस्पेक्ट देण्यासाठी त्यांच्यासाठी आपण वॉल पेंटिंग ही केलेली आहे.
नमस्कार, माझं नाव कौस्तुभ काळे आहे. आम्ही नवी मुंबई महानगरपालिका अनुषंगाच्या अंतर्गत स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत हे काम राबवायचं आम्ही काम घेतलेले आहे. स्केचो आर्टतर्फे आम्ही हे 12 ते 15 जणांची टीम आम्ही हे सलग 7 ते 8 दिवस झाले आहे आम्ही काम राबवत आहोत कंटिन्यू. एक स्वच्छ भारत अभियानाचा विडा उचललेला आहे नवी मुंबईने, त्याच्या अनुषंगाखाली आम्ही हे राबवत आहोत, जेणेकरून आपण जेव्हा ही स्ट्रीटवरून बाहेर निघतो, जेव्हा जेव्हा म्हातारी माणसं, मुलं खेळायला निघतात तेव्हा त्यांना सगळ्या जागा ह्या अशा प्रेरित कराव्यात आणि उत्सर्ज एक उत्स्फूर्त वाटावे त्यांना जेव्हाही ते बाहेर निघतील. म्हणजे आपण बघतो दुसऱ्या एरियांमध्ये जे आपण बघतो की एकदम भकास असे एरिया असतात, ना स्वच्छता असते ना काही असतं, तिकडे सुविधा नसतात. तर जे नवी मुंबईने विडा उचललेला आहे त्याच्यासाठी आम्ही स्केचो आर्टतर्फे एक हातभार लावलेला आहे इकडे मोलाचा.
तर काही कलाकारांनी लग्नाच्या दिवशी वधू आणि वर हे कशा प्रकारे फोटो सेशन करत असतात याविषयी देखील चित्र काढले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या या युक्तीमुळे कोरोनाच्या संकटकाळात कलाकारांना एक आर्थिक हातभार आपल्या कुटुंबासाठी मिळाला असून त्यांनी मनपाचे आभार मानले आहे. नवी मुंबई महानगरपालिकेच्या या स्वच्छ अभियानात महापालिकेचा प्रत्येक कर्मचारी हा मेहनत करत असून आपली महापालिका ही देशात एक नंबरला कशी येईल हा प्रयत्न करत आहे. याविषयी महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी अधिक माहिती देताना सांगितले.
स्वच्छ सर्वेक्षण 2021 अंतर्गत यावर्षी आपण ज्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे त्यामध्ये आपलं उद्दिष्ट आहे ते भारतामध्ये पहिल्या क्रमांकाचं शहर म्हणून घोषित होण्याचं. ऑलरेडी आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर आहोत आणि देशाच्या स्तरावरती तिसऱ्या क्रमांकावरती स्वच्छ शहर म्हणून खिताब आपल्याला मिळालेला आहे. आत्तापर्यंत स्वच्छ सर्वेक्षणमध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने जी काही प्रगती दाखवली त्यामध्ये नागरिकांचा सहभाग हा फार महत्त्वाचा घटक आहे. यावर्षीसुद्धा नागरिकांच्या सहभागाच्या भांडवलावरच आम्ही पहिल्या क्रमांकाचं स्वच्छ शहर होण्याचं स्वप्न पाहतोय. त्या पद्धतीने आपण प्रयत्न सुरू केलेले आहेत. ज्या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत आपल्याला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये आपला परफॉर्मन्स अजून चांगला करून दाखवण्यासाठी, त्या आहेत आपण जे सेग्रिगेशनचा आग्रह धरतो वेगवेगळ्या हाऊसहोल्ड घरांना किंवा सोसायटींना, at source segregation is very important. ज्या ठिकाणी कचरा निर्मिती होते त्याच ठिकाणी ओला कचरा, सुका कचरा आणि घरगुती धोकादायक अशा पद्धतीने विलगीकरण होणं गरजेचं आहे. सोसायटीच्या स्तरावरती जेव्हा कचरा दिला जातो तो सुद्धा विलगीकरण करूनच दिला जावा याच्याबाबत आम्ही आग्रही आहोत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या ठिकाणी कचऱ्याची निर्मिती होते त्या ठिकाणी ओला कचरा तिथेच प्रोसेस होणं गरजेचं आहे, म्हणजे ॲट सोर्स कंपोस्टिंग म्हणतो आपण त्याला. मग हे कंपोस्टिंग अगदी घरगुती स्तरावर सुद्धा असू शकतं. एखाद्या घरामध्ये डे टू डे बेसिसवरती जो ओला कचरा निर्माण होतो त्याचं एखादं छोटं युनिट आपण घरामध्ये कंपोस्टिंगचं करू शकलो तर आपले जे घरामध्ये बॅकयार्ड असेल त्या ठिकाणी काही सपोज कुणी किचन गार्डन केलेली असेल, अगदीच शोभेच्या झाडाच्या कुंड्या असतील, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला त्या कंपोस्टचा वापर होऊ शकतो. आणि सायंटिफिक प्रोसेस असल्यामुळे कुठल्याही त्याच्यामुळं त्रास होत नाही, डास होत नाहीत, कुठलाही वास येत नाही, अशा पद्धतीच्या अनेक टेक्नॉलॉजीज अवेलेबल आहेत. ह्या दोन मुद्दे जे आहेत, ॲट सोर्स सेग्रिगेशन आणि ॲट सोर्स कंपोस्टिंग किंवा प्रोसेसिंग म्हणतो आपण, ह्या दोन मुद्द्यांवरती फार मोठ्या प्रमाणावरती यावर्षी आपण फोकस दिलेला आहे.
एकंदर शहरामध्ये आज जेव्हा स्वच्छ सर्वेक्षणचं कामकाज होतंय त्याच्यामध्ये ब्युटिफिकेशनची अनेक कामं हाती घेण्यात आलेली आहेत, परंतु स्वच्छ सर्वेक्षण फक्त हे नोड एरियामध्ये मर्यादित न राहता गावठाण आणि झोपडपट्टी एरिया या ठिकाणी सुद्धा स्वच्छ सर्वेक्षणच्या अंतर्गत कार्यवाही होणं अपेक्षित आहे. त्या पद्धतीने आपण IEC activity म्हणजे प्रचार प्रसिद्धी, ब्युटिफिकेशन ॲक्टिव्हिटी ह्या सर्व नोडबरोबरच स्लम एरिया आणि गावठाण एरिया या ठिकाणी पण फोकस केलेला आहे. आणि एक आउटरीच ॲक्टिव्हिटी फार मोठ्या प्रमाणावर आपण सुरू केली आहे. आउटरीच ॲक्टिव्हिटी म्हणजे प्रचार प्रसिद्धीमध्ये जर फक्त आपण साधारणतः नागरिकांना वर्तमानपत्राच्या माध्यमातून किंवा भित्तीपत्रकाच्या माध्यमातून जर आवाहन करत असू तर ते योग्य नाही. त्यांना आपण स्वतःहून आमच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत अप्रोच करून घरोघरी म्हणजे ज्याला डोअर टू डोअर अप्रोच म्हणतो अशा पद्धतीने पण करण्याचा प्रयत्न महानगरपालिकेच्या वतीने यावेळी डायरेक्ट आउटरीचच्या अंतर्गत केला जातो. सिटी ब्युटिफिकेशन हा स्वच्छ सर्वेक्षणचा एक फार महत्त्वाचा कॉम्पोनंट आहे. परिसर स्वच्छतेसोबतच ब्युटिफिकेशनमध्ये ज्याचा चौक सौंदर्यीकरण झालं, त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी ब्युटिफिकेशनच्या अंतर्गत चौकामध्ये कारंजा असावं, इल्युमिनेशन केलेलं असावं, याला सुद्धा फार महत्त्वाचे मार्क आहेत. आणि फक्त मार्क हा मुद्दा आपण तुर्तास बाजूला ठेवू. ओव्हरऑल परिसर स्वच्छतेच्या सोबतच परिसर सुंदर दिसण्यासाठी सिटी ब्युटिफिकेशन अत्यंत आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून दरवर्षी ॲक्टिव्हिटी ही केली जाते बाय the way, परंतु यावर्षी तीच ॲक्टिव्हिटी टिपिकल पद्धतीने न करता त्याला एक वेगळा टच देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जे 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 आपलं हॉस्पिटल आहे, सॉरी जे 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 आर्ट स्कूल आहे त्यांच्या माध्यमातून आपण तिथल्या काही मुलांना आवाहन केलं आणि त्यांच्या नाविन्यपूर्ण संकल्पनातून जी काही टिपिकल भिंती रंगवण्याची ॲक्टिव्हिटी होऊ शकते ती न करता अत्यंत प्रभावी दिसेल, अत्यंत सुंदर आणि इनोव्हेटिव्ह दिसेल अशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आपण यावर्षी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओव्हरऑल सुपरविजन जे जेच्या टीमने केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून लोकल जे काही कलाकार आहेत त्यांनी सुद्धा मग त्यातनं इन्स्पिरेशन घेऊन त्यांचं स्वतःचं इमॅजिनेशन वापरून फार सुंदर प्रकारे सगळीकडे भिंती रंगवण्याचं जे काय आपल्याला कार्यवाही झालेली दिसते ही फार चांगल्या प्रकारे झालेली दिसते. ओव्हरऑल लोकांचा रिस्पॉन्स त्याच्याबाबत फार पॉझिटिव्ह आहे. हावेवर तो मुद्दा जो आहे हा ब्युटिफिकेशनचा तेवढ्यापुरता मर्यादित आहे. स्वच्छ सर्वेक्षण म्हणजे ब्युटिफिकेशन नव्हे, ही एक तत्व सर्वांनी मनात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे एका बाजूला आपण शहर सौंदर्यीकरणावरती भर देतोय, परंतु तिथं स्वच्छ सर्वेक्षण संपत नाही. खरं काम जे आहे, जे आम्ही एक तत्व घेऊन यावेळी स्वच्छ सर्वेक्षणला सामोरं जातोय, झिरो गार्बेज ऑन रोड, म्हणजे परिसर पूर्णतः कचरामुक्त दिसला पाहिजे. एक कुठल्याही ठिकाणी एकाही ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये कचरा कुठं पडलेला दिसला नाही पाहिजे. असं जर चित्र आपण दाखवू शकलो तरच आपल्याला म्हणता येईल की खऱ्या अर्थाने आपल्याला स्वच्छ सर्वेक्षणमध्ये यश आलं. आणि पुन्हा मी रिपीट करतो की हे तेव्हाच होऊ शकेल जेव्हा प्रत्येक शहरातील नागरिकाला, मग तो नागरिक शासकीय सेवेतला असो, खाजगी सेवेतला असो, फेरीवाला असो, सेल्फ एम्प्लॉईड दुकानदार असो किंवा कुठल्याही व्यवसायामध्ये असो, एखादा घरी बसलेला ज्येष्ठ नागरिक असेल, हाऊसवाईफ असेल, प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हे माझं शहर आहे आणि माझं शहर स्वच्छ राहिलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मला जे शक्य आहे ते मी करण्याचा प्रयत्न करेल. अशी जर लोक चळवळ निर्माण झाली तर आपण हे नक्कीच करू शकू.